पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष Harshavardhan Sapkal यांच्या अध्यक्षतेखाली Congress च्या पार्लमेंटरी बोर्डाची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती स्वतंत्र लढण्याबाबत Congress ची अंतिम भूमिका ही आज ठरणार आहे. Congress स्वबळावरती लढणार की आघाडी करणार याबाबत आज होणाऱ्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेतला जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लढत असताना राज्यभरामध्ये काय नेमकी भूमिका घ्यायची, कोणासोबत युती आघाडी करायची यावरती आज निर्णय होणार आहे. सकाळी 10 वाजता Tilak Bhavan दादर इथं ही बैठक पार पडणार आहे. बैठकीला सगळे Congress चे महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील आणि त्याबरोबरच 14 आणि 15 नोव्हेंबरला Congress कडून उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात येणार असल्याचं देखील पटोलेंनी म्हटलेलं आहे. आणि आज संदर्भातले अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी राजू सोनावणे. राजू,
आकांक्षा, पाहतो आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहे आणि आज Congress ने पार्लमेंटरी बोर्डाची बैठक बोलावलेली आहे.
हो
या बैठकीमध्ये Congress चे 40हून अधिक नेते जे आहेत ते सहभागी असणार आहे. त्यामध्ये आपण पाहतोय की Harshavardhan Sapkal Congress प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. बाळासाहेब थोरात, Nana Patole, Vijay Wadettiwar यासारखे सगळे नेते जे आहेत ते उपस्थित असणार आहेत आणि या बैठकीमध्ये आढावा घेतला जाईल संपूर्ण राज्यभरातला. या बैठकांना जिल्हाध्यक्ष सुद्धा उपस्थित असणार आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याची संपूर्णपणे माहिती जी आहे ती बैठकीमध्ये दिली जाईल. कोणासोबत युती करायची, कोणासोबत आघाडी करायची यातला निर्णय जो आहे तो आज होणार आहे. खरं तर आपण पाहतो की Congress ने आधीच स्पष्ट केलं आहे, इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षासोबतच आघाडी युती करण्याची जी आहे ती परवानगी दिलेली आहे.
हो
त्यामुळे नवीन मनसेसोबत किंवा इतर ठिकाणी काही असा प्रस्ताव येतो का बैठकीमध्ये हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज यावरती निर्णय होईल आणि कदाचित तिथं वाद नाही तिथले एबी फॉर्म सुद्धा आजच दिल्याची शक्यता आहे.
नक्कीच,
आकांक्षा.
अगदी या संदर्भातले अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद राजू या माहितीसाठी.